नमस्कार, मी पूजा परत एकदा तुमच्यासोबत एक छान अशी रेसिपी घेऊन आले. त्यामुळे तुमचं खूप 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 मनापासून स्वागत आहे माझ्या कुक विथ पूजा या रेसिपी चॅनलमध्ये. आंब्यांचा सीझन हळूहळू संपत आलाय आणि आपल्याला एकही mango recipe शूट करायला जमलेली नाही आणि त्यातच अंगारकी संकष्टी जवळ आली, म्हणून म्हणले या दोन्हींचं फ्युजन काहीतरी करूया आणि बनवले मग आंबा नारळ मोदक. तर प्लीज रेसिपी शेवटपर्यंत बघा आणि रेसिपी अगदी मनापासून आवडली तरच लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. सगळ्यात आधी आपण उकड तयार करून घेऊयात. या सगळ्या प्रोसेसमध्ये गॅस मंद टू मीडियम फ्लेमवरच ठेवायचा. तर मी इथे एक भांडं घेतलंय आणि त्यामध्ये 1 कप पाणी आणि 1 कप आंब्याचा गर घातलाय. तुम्हाला जर मेजरिंग कप वापरायचा नसेल तर घरामधील कोणत्याही वाटीने तुम्ही प्रमाणाचा अंदाज घेऊ शकता. यामध्ये चवीपुरतं मीठ आणि 1 चमचा तूप घालायचं. आणि पाण्याला छान उकळी काढून घ्यायची. उकळी आल्यानंतर यामध्ये 2 कप तांदळाचं पीठ घालायचं. तांदळाचं पीठ सुवासिक मिळालं तर अगदी उत्तमच, पण जरी नाही मिळालं तरी काही हरकत नाही. त्यानंतर जे पीठ घातलंय ते छान मिक्स करून घ्यायचं. आता या स्टेजला आल्यानंतर गॅस बंद करून मिश्रण छान झाकून 15 ते 20 मिनिट मुरत ठेवूया. उकड छान मुरेपर्यंत आपण सारणाची तयार करूया. त्यासाठी इथे कढईमध्ये 1 चमचा तूप घेतले आणि त्यामध्ये 1 कप गूळ चिरून घातलाय. आणि गूळ छान वितळण्यासाठी त्यामध्ये साधारण 1 छोटा चमचा पाणी घालायचं. गूळ वितळून झालाय, जास्त नाही, साधारण 1 ते 2 मिनिट लागतात या प्रोसेसला. आता यानंतर आपण या गुळामध्ये 2 कप नारळाचा चव घालायचा. इथे तुम्हाला जर पारंपरिक पद्धतीने अगदी विळीवर खवून चव काढणं शक्य झालं नसेल तर नारळाचं ओलं खोबरं मिक्सरमधून पाणी न घालता फिरवून घेतलं तरी चव एकदम छान लागतो.
नारळाचा चव गुळामध्ये मिक्स केल्यावर 3 ते 4 मिनिट स्लो टू मीडियम फ्लेमवर छान परतून परतून घ्यायचा. आता यामध्ये अर्धा कप आंब्याचा गर घालायचा आणि हे मिश्रण पुन्हा एकजीव करून पुन्हा 2 ते 3 मिनिट परतून घ्यायचं. साधारण बऱ्यापैकी आपलं मिश्रण तयार होत आलंय. यामध्ये आपण 1 चमचा भाजलेली खसखस, अर्धा चमचा वेलची पूड घालून मस्त मिक्स करून घ्यायचे. यानंतर खूप अप्रतिम सुगंध दरवळतो घरामध्ये. सारण थंड करण्यासाठी एका पसरट भांड्यामध्ये काढून घ्यायचं. तोपर्यंत उकड किती मुरले हे बघूयात. वाफाळलेल्या उकडीला एका परातीमध्ये काढून घेऊयात. आणि उकड गरम असते त्यामुळे पटकन त्यामध्ये हात घालायचा नाही, त्यासाठी एका पेल्याने छान मॅश करून घ्यायची. आणि त्यानंतर हे जे उकडीचं पीठ आहे ते थोडंसं कोमट झाल्यावर किंवा जेवढं आपल्या हाताला सोसवेल तेवढं झाल्यावर हलका पाण्याचा हात घेऊन उकड छान मळून घेऊयात. उकड मळताना मीडियम प्रमाणात मळायचे, म्हणजे खूप जास्त सैल किंवा खूप जास्त घट्ट मळायचे नाही.
आता आपली उकड आणि सारण दोन्ही तयार आहेत. आता आपण मोदक बनवायला घेऊया. त्यासाठी साधारण आपण एक पुरीसाठी जेवढा गोळा घेतो तेवढाच किंवा त्यापेक्षा थोडासा मोठा गोळा घ्यायचा. हाताला थोडंसं तूप लावायचं आणि बोटांच्या आणि अंगठ्याच्या मदतीने अशी हळूहळू त्याची वाटी बनवून घ्यायची. तुम्ही हवं तर लाटूनही घेऊ शकता. साधारण कडा पातळ आणि मधला भाग थोडासा जाडसर ठेवायचा, म्हणजे उकडल्यानंतर खालून मोदक तुटत नाहीत. आता modkana akar देऊयात. इथे मी modkana कसा आकार द्यायचा ते सांगेनच, पण नवीन नवीन जर कोण मोदक ट्राय करत असाल तर आकार कसाही बनला तरी घाबरायचं नाहीये. हळूहळू प्रॅक्टिस करून तुम्हाला नक्की जमेल. आणि शेवटी काय हो, देवाला भाव महत्वाचा, बाप्पा सगळं गोडवा आणून देतो. आता मी हातावर जी आपण पारी बनवलेली ती घेतली. त्यानंतर उजव्या हाताच्या सेकंड नंबरच्या बोटाने पीठ थोडंसं मागे सरकवून घ्यायचं आणि मागे घेतलेलं पीठ असं मधल्या बोटाने आणि अंगठ्याने चिमटून घेऊया आणि त्याची पाकळी करून घ्यायची. जितके शक्य होतील तेवढ्या जवळ पाकळ्या करायचा प्रयत्न करायचा. हे बघा, आपल्या पाकळ्या तयार झालेल्या आहेत. तर यामध्ये साधारण 1 चमचाभर सारण भरून घ्यायचं आणि व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे सगळ्या पाकळ्या आधी एका दिशेला वळवून घ्यायच्या.
आणि नंतर हळूहळू त्या जोडायच्या. आणि पीठ थोडं एक्स्ट्रा असेल तर काढून शिल्लक पिठाचा थोडंसं टोप काढायचा. झाला आपला मोदकाला आकार देऊन. बघा आहे की नाही सोपं. अशाच प्रकारे मी सगळ्या modkana akar देऊन घेते. पण त्याआधी आपण मोदक उकडण्यासाठी पाणी गरम करायला ठेवूया. साधारण 2 ते 3 ग्लास पाणी उकळायला ठेवायचं. आता आपण जे शिल्लक राहिलेले मोदक वळून घेऊया. तर आपले सगळे मोदक वळून तयार आहेत आणि पाण्याला पण छान वाफ आले. आता मोदक वाफवून घेऊया. त्यासाठी ज्या भांड्यामध्ये मोदक वाफवायचे आहे त्या भांड्याला तेलाने ग्रीस करून घ्यायचं किंवा जर तुमच्याकडे केळीचं पान अवेलेबल झालं तर केळीचं पान वापरायचं. त्यानंतर मोदक त्यामध्ये उकडायला ठेवायचे. साधारण 1 इंच अंतर राखून सगळे मोदक ठेवायचे, जास्त गर्दी करायची नाही. गॅसचा फ्लेम मीडियम ठेवायचा आणि 15 मिनिटांसाठी हे मोदक वाफवून घ्यायचे. 15 मिनिट झालेले आहेत आणि तुम्ही बघू शकता किती सुंदर सुबक गोल्डन रंगासारखे मोदक तयार झालेले आहेत. आता थोडंसं कोमट झाल्यावर मोदकांची प्लेटिंग करून घेऊया. तर असे हे मोदक तुम्ही नक्की ट्राय करून बघा आणि मला कमेंट्समधून नक्की तुमचा अभिप्राय द्या. रेसिपी आवडली तर लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा एकदा भेटू अशाच एका नवीन पदार्थासोबत. तोपर्यंत धन्यवाद.